Hello, good afternoon, welcome back to my channel. खूप दिवसाने लाँग व्हिडिओ शूट करते आहे. दोन तीन लाँग व्हिडिओ बनवून ठेवले होते, पण माझ्या लक्षात राहिलं नव्हतं अपलोड करायचे आणि थोडाफार नेट इश्यूसुद्धा होता. त्यामुळं काय होतं आहे, काम चालू असतं, त्यामुळं लॅपटॉपसाठी नेटवर्क जातं, भरपूर जातं. आणि आता वायफाय बसवायचं आहे, मग तोपर्यंत मोबाईलचं दोन तीन मोबाईलचं नेट यूज होतं आमचं, तरी मग इव्हिनिंगला लाँग व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे ते नेटच पुरत नाही. सो दोन तीन वेळा लाँग व्हिडिओ अपलोड करायचा राहून गेला होता. तर आज म्हटलं आज Sunday special long video upload करतोय आपण आपल्या चॅनल चॅनलवर. तर आज आहे संडे, सकाळचा नाश्ता वगैरे झाला होता, थोडंसं काम होतं ते सुद्धा केलं होतं. आणि आज नाश्त्यामध्ये बनवले होते थालीपीठ, जे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघाच, ते व्हिडिओ मी अपलोड करते. आणि आत्ता आम्ही निघालो आहे जयसिंगपूरला. आज आहे रविवार आणि आज तो जयसिंगपूरचा बाजार. आणि आत्ता मी जेवण केलेलं नाही आहे, कारण आमचा बेत आहे संडे स्पेशल मिसळ खाण्याचा. त्यामुळे आता आम्ही जाणार, पहिल्यांदा मिसळ खाणार आणि त्यानंतर मग बाजार करणार. थोडंफार घ्यायचं आहे भाजी वगैरे, पण आज असतो जयसिंगपूरचा बाजार, त्यामुळे मला भाजी वगैरे घ्यायची आहे. आणि
कारण काल आम्ही आमच्या गावात जाऊ नाही शकलो.
हां, काल मम्माचं थोडं डोकं दुखत होतं, ती दिवसभर झोपली होती, त्यामुळे आम्ही गावात गेलो नव्हतो. काल आमच्या गावचा बाजार असतो शनिवारचा. सो आता आम्ही निघणार आहे. तर मम्मा इथं गाडी काढते, मी आता दरवाजाला लॉक वगैरे करणार, मग मी भेटते तुम्हाला गाडीनंतर गाडीवर. आणि पुढे काय काय होते मी तुम्हाला शेअर करतच राहीन. Stay tune.
हा बघ,
मस्त वाटलं.
हा डबल एक्सेल आहे का?
होय.
मला एक्सेल लागतोय.
<laughs> बाहेर येईल आमची. हा कसा होता, आवडला नाही?
एक्सेल लागतोय, एक्सेल. हा जरा बरा
जरासं
अरे चांग
वाटतो.
सरका देते.
चांगला आहे की मग हे.
कलर आहे यात.
त्यामध्ये कलर येत नाही, फक्त सिंगल पीस येते.
हा, असे कलर इंग्लिश कलर.
इंग्लिश कलर मध्ये सिंगल पीस येते. तुम्हाला एक्सेल पाहिजे का?
हा, एक्सेल.
मी सगळं डबल एक्सेल.
नाही नाही, एक्सेल.
आता आम्ही आलेलो आहे बाजारमध्ये.
हॉटेल नाही, हॉटेल प्रभू प्रगत नाही आहे, अक्षय आहे.
तेच बदललंय, त्यांनी नाव चेंज केलं,
होय.
तेच आहे ना. तर आम्ही आता मिसळ खाणार, भूक लागली आहे फार. आणि हे फार ओल्ड हॉटेल आहे, फार टेस्ट मस्त असते. चला आपण आता मिसळ खाऊ. तर आता ऑर्डर दिली आहे मिसळची. आणि हे बघा, तर हे खूप असं जुनं हॉटेल आहे, पण टेस्ट एक नंबर आहे. तर आज मी मिसळ खाण्यासाठी <laughs> जेवले सुद्धा नाही आहे. तर आता मी मिसळ खाणार आणि त्यानंतर भाजी घेणार.
उद्या व्हाईट कलर आहे, हो आज ऑरेंज.
होय ना?
तर आता मी मिसळ खाणार, भाजी घेणार. तुम्ही म्हणा आता किती वेळा सांगते मी मिसळ खाणार भाजी घेणार. तर मी तुम्हाला आता भाजी घेताना पुढे काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करेन. भरपूरच काम आहेत. घरी जायला मला वाटते की पाच सात वाजतील आता. आता मिसळ वगैरे फुल पोट फुल केलं आता मी माझं. आणि मिसळ हा तिखट होती फार. आणि आता पाऊस पडून गेलाय त्यामुळे गरमी पण जास्त होतीये. आणि आता आम्ही घेणार आहे भाजी. तर बघू आता मम्मा काय काय घेते, पा पालेभाजी वगैरे. खूप दिवस झाला मी बाजार केलाच नव्हता, म्हणजे काल आमच्या गावचा बाजार असल्यामुळे काल गेलो नाही, तर म्हटलं आज जाऊ. ॲपल पहिल्यांदा आम्ही घेतले ॲपल, आता मग बॅटली घेणार.
आणि बाळ हे धर. ती बॉटल टाक यात.
आमची भाजी वगैरे सगळं घेऊन झालं आणि आता आम्ही आलोय स्वामी केंद्रात. तर आम्ही इथं आलो स्वामी केंद्रामध्ये. आम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ आम्ही करतो पारायण, आणि ज्याच्यासाठी मम्मानी मी बसलो आहे, पण ज्यासाठी आम्हाला दोन पुस्तकांची रिक्वायरमेंट आहे. आणि आम्ही एक पुस्तक आमचं आहे आणि एक पुस्तक आमच्या माझ्या ज्या मावशी आहेत त्यांचं घेतो आहे आम्ही, पण त्यांना पण रोज लागतं. त्यासाठी आम्ही आत्ता मठामध्ये आलो आहे. दुर्गा सप्तशतीचं पुस्तक घेणार, महाराजांना महाराजांचा आशीर्वाद घेणार आणि मग घरी जाणार. तर मी तुम्हाला दाखवते इथे इतकं सुंदर बनवलं ह्या मठाच्या इथे, तर मी दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर बनवलं आहे सगळे ह्या मठामध्ये. तर एक आणि एक गोष्ट जी म्हणजे स्वामींच्या कथेत जे ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी यामध्ये सगळ्या मेन्शन, म्हणजे याप्रमाणे ह्या गोष्टीप्रमाणे हे सगळं बनवलं आहे. तर किती सुंदर बनवलं आहे, झाडं फुलं किती सुंदर आहेत. तर हा आहे महाराजांचा मठ. तर आपण जाऊच थोड्या वेळात, तुम्हाला देते मी स्वामींचं दर्शन. तर हे आहे स्वामी समर्थ, इथं केले दुर्गा मातेचा अवतार स्वामी महाराजांना, आणि हे आहे मठ.
स्वामींची मूर्ती एवढी आकर्षक आहे, एवढी सुंदर आहे की त्याला बघून सुद्धा डोळ्यातनं पाणी येईल, एवढी छान आहे. शॉप आहे त्यांचं मंदिरमध्ये आणि एकदम तुम्ही मागं बघू शकता. तर आम्हाला इथं दुर्गा सप्तशतीचं पुस्तक घ्यायचं आहे, तर आम्ही ते घेणार आणि मग दीदीकडे जातो आम्ही. दीदीकडे गेल्यानंतर मग तिथे भेटू आपण. तर महाराजांची मूर्ती एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे की त्यांना बघितल्यावर सुद्धा आपल्या डोळ्यातनं पाणी, एवढी छान आहे. तर देवी आईचं रूप घेतलं आहे महाराजांच्या मूर्तीला, तर खूप छान आहे, मन प्रसन्न झालं आशीर्वाद घेऊन. तर आता पुढची थोडीफार कामं आहेत ती करून मग आता मी घरी जाणार. त्यांना सांगितलं, त्यांचं सगळं मठ दाखवला, हे दाखवलं इथलं सगळं.
केंद्रामध्ये जयसिंगपूरला
तर आता आपण जाऊ,
दुर्गा सप्तशतीचं एकच पुस्तक होतं, ते घेतलेलं आहे.
पुस्तक घ्यायला झालो होतो आम्ही, सांगितलं तिथं आम्ही
त्यानंतर पिवळं ओलं चंदन, ते दररोज लागतं ना आम्हाला लावायला.
चंदन. आ तुम्हाला पण सांगते, पिवळं चंदन हे कपाळाला लावायचं, हे लावायचं असतं, त्यामुळे घेत आम्हीच नाही, सगळ्यांनीच लावा. जर भेटलं अवेलेबल झालं तर नक्की घेऊन लावा. डी मार्टमध्ये तर आम्हाला थोडं सामान घ्यायचं आहे, तांदूळ वगैरे, वॉशिंग पावडर वगैरे, तर दोन तीन सामान घ्यायचं आहे. तर परवा आम्ही आलो होतो डी मार्टमध्ये, बाजार केला आणि माझं म्हणजे ऑनलाईन जे पेमेंट होतं ते होतच नव्हतं, त्यामुळे परत बाजार कॅन्सल करावा लागला सगळा. पण आत्ता आलो आहे आम्ही डी मार्टमध्ये, म्हणतोय तरी आम्ही तीनच वस्तू घेणार, पण आम्ही ट्राय करणार की तीनच घेऊ. बघू आता काय काय खरेदी होते ते. आणि असं कोणाकोणाचं झालं आहे की डी मार्टमध्ये आलो आहे आपण आणि घेत घ्यायचं ठरवलं आहे थोडं आणि घेतलं आहे जास्त, असं होतं सर्रास. तर आता बघू, आम्ही जातोय आज डी मार्टमध्ये. ह्या मॅडम त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलचं टायटल करत <laughs> उभारलेत, तर म्हणून आम्ही थांबलो इथे. तर आम्ही बघू आता, let's see. मला होते तर बाग वडापाव आणि मम्माला होता, पण मम्माने मिसळ खाल्ली नव्हती म्हणून. सो खाली बघा <laughs> काय कर. तर आता आमचं फायनली शॉपिंग डन. आता आम्ही चाललो घरी. फक्त जायच्या आधी एकदा दीदीला ऍपल देऊन जाणार. फार एवढं ओझं झालंय सामान, महिन्याचं भाजीपाला घेतल्यासारखं ओझं आहे. तर आमची शॉपिंग डन. आणि अरे बापरे बाप, आम्ही चाललो घरी. आम्ही तर वडापाव खाल्ला इथे, पण आम्ही मिसळ खाताना मम्मांनी मिसळ खाल्ली नव्हती, तर मग मम्माने पण मिसळ हवी म्हणून आम्ही खाल्ली, सॉरी वडापाव. आम्ही चहा घ्यायला थांबलो होतो इथे. ही मम्मा, ही मी आणि हा आमचा चहा. काय पण खावा, किती पण काय खावा, पण चहा घेतल्याशिवाय सगळं अपूर्ण आहे. कोणाकोणाला असं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांग. तर आम्ही आलो होतो जयसिंगपूरवरून सहा वाजता आणि शॉर्टमध्ये बघ की आम्ही आमच्या कामाच्या मावशींचा ड्रेस घेतला होता, त्यांना आम्ही बोलवलं होतं बसतोय की मी बघण्यासाठी. त्यानंतर आम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो हे तर मी व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि आम्ही बसलो सात वाजता आणि पूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर साडेआठ वाजता. आणि त्यानंतर मी व्लॉग केला नाही, म्हणजे मला एवढी गडबड झाली होती. नंतर लेट बसलं की परत फार लेट होतो वाचायला, त्यामुळे मी पटपट आले, फ्रेश आंघोळ वगैरे केली, परत वाचायला बसले. साडेआठ वाजता झालं वाचून. आणि मी रोज महादेवाला येते धोत्र्याचं फळ घालायला आणि हनुमान चालीसा वाचायला. तर हे आहे आमच्या इथलं दत्त महाराजांचं मंदिर, जिथे की महादेवचं पिंड आहे, मारुतीचं मूर्ती आहे, गणपतीचं दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर मी इथं आले होते, महादेवाला फळ घेतलं, हनुमान चालीसा वाचली आणि मग तुमच्याशी बोलूया म्हटलं, कारण व्लॉगमध्येच मी थांबवला होता यासाठी की मला हे देवांचं वाचन करायचं होतं त्यासाठी. तर आता सगळं झालेलं आहे माझं, घरात जाऊन फक्त जेवण बाकी आहे. आम्ही जेवणार आणि मग दिवसाचा एंड झाला, थोडंसं काम आहे ते करणार, झालं मग. तर असा असा दिवस गेला. थोडीफार शॉपिंग केली, थोडीफार खूप शॉपिंग केली, <laughs> भाजी घेतली, तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओमध्ये. थोड्याफार क्लिप्स घ्यायला राहून गेलं, थोड्याफार घेतल्या, पण त्या हळू आवाजात होतं, कारण मठामध्ये व्हिडिओ शूट शूट चालतं, पण मी हळू बोलले कारण शांतता होती फार आणि आपला आवाज म्हणजे करायचं म्हणजे खूप मोठा, त्यासाठी मी हळू केलं होतं. तर आवाज थोडाफार आला नसेल वगैरे तर सॉरी. तर आजचा दिवस छान गेला.
तर व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल नाही आवडणारच, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे जे व्हिडिओ येतील नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता सगळे, I know, पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.